नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे आणि ते पण फक्त जेंट्ससाठी, म्हणजेच की पेशंटचं काम आलेलं आहे. मुलांना मुलांना कामाची गरज आहे, त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आणि आता फक्त मुलासाठी काम आलेलं आहे आणि मी आता मुलांची कामं पण घ्यायला चालू केलेली आहेत. तर भरपूर मुलांना आता कामं पण भेटतील. जसं लेडीज लोकांना मी कामाला लावते तसं मुलांनासुद्धा काम लावेल मी. माझ्याकडं जास्त करून पेशंटची, ड्रायव्हरची आणि बंगलो साफसफाई करणं अशी कामं असतील. तर तशी जर काम कुणाला हवी असेल तर कमेंट करा, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर आता मुलासाठी काम आलेलं आहे, तर ज्या मुलांना खरंच गरज आहे त्यांनीच कमेंट करा आणि कॉल करा. विनाकारण कमेंट कॉल करू नका. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनीच फक्त कॉल करा. पेशंटचं काम आहे तर लवकरात लवकर कळवा. आणि सगळी कामाची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो.
हॅलो.
हा बोलिये.
हॅलो, मी सा फ्रायडेच्या दिवशी तू कुणीतरी जेंट्स होतं, त्यांना सांगितलं होतं की ओल्ड एजसाठी हे पाहिजे म्हणून, म्हणजे केअरटेकर पाहिजे जेंट्स चोवीस तासासाठी.
चोवीस तासासाठी जेंट्स पाहिजे.
जेंट्स आणि पे पेट फ्रेंडली पाहिजे.
अच्छा. म्हणजे पेशंट जागेवर आहे का?
नाही नाही, ते मुमेंट्स त्यांना म्हणजे हाताची सर्जरी झालेली आहे, त्यांना घेऊन फिरायचं असतं.
अच्छा.
पण तुमचं कसं आहे म्हणजे चोवीस तासासाठी आणि कसं म्हणजे पैशाचं कसं आहे तुमचं?
चोवीस तासचे बावीस हजार आहे.
चोवीस तासाचे बावीस हजार.
हो.
आणि.
तू पेशंटची सगळी कामं करणार ना?
करणार ना? हां, आणि
हो, सगळी कामं करणार पेशंटची.
ओके, आणि आम्ही पेमेंट कुणाला?
डायपर चेंज करायचा असेल किंवा स्पंजिंग असेल किंवा त्यांच्या गोळ्या, औषधं हे ते सगळ्या गोष्टी असतात ते.
हो. त्यांची कपडे वगैरे थोडीशी धुवायची असतात ती?
हो, सगळे सगळे करते ते काम.
हॅलो, हां.
हो, सगळी करतात मॅडम.
ऐकू येते का तुम्हाला?
हो, येतोय ना.
आणि मग तुम्ही कधीपर्यंत अरेंज करू शकाल हे?
तुम्हाला कधीपासून पाहिजे?
आम्हाला आजपासून पाहिजे होतं. तुम्ही क कधी हे करू शक हां,
आजपासून नाही. उद्यापर्यंत दोन दिवस लागतात मॅडम अरेंज करायला.
दोन दिवस.
हो.
हम्म.
कारण आज सांगितलं तुम्ही तर आज आम्ही मॅसेज वगैरे टाकू मुलांना. मग उद्या कॉल चालू होत्यात. जर उद्या झालं तर उद्याच घेऊन येऊ, नाही तर मग परवा दिवशी.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही, तर आता
पण तुमचं कन्फर्म
पेट फ्रेंड.
जेंट्सची कामं मी चालू केलेली आहेत.
असेल तर मग मी सांगेल.
अच्छा, मग सांगा तुमचं अरेंज हो होत असेल तेव्हा आम्हाला.
पेशंट केअरचे, ड्रायव्हरचे किंवा
ओके.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
घर कामगार म्हणजे सप साफसफाई, बंगलो साफ करायची, तशी कामं घेतलेली आहेत.
ओके.
तर आता एक पेशंटचं काम आलेलं आहे, जेंट्स आहे पेशंट, तर त्यांना सांभाळण्यासाठी, त्यांची सगळी कामं करण्यासाठी मला मुलगा पाहिजे. तर ज्या मुलांना गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही, कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कमेंट करा किंवा कॉल करा. फक्त त्यांना वीस ते पस्तीस वयापर्यंतच पाहिजे. तर ज्या मुलांना जमतं त्यांनी कॉल करा. आणि त्यांच्याकडं दोन डॉग पण आहेत, तर असं म्हणजे कुत्र्याची भीती वगैरे नसेल त्या मुलांनाच ती ठेवणार आहे. तर लवकरात लवकर कळवा. आता तुम्ही म्हणताल की मॅडम पगार किती आहे, कारण कमेंट बॉक्समध्ये पण मला मॅसेज येतो की मॅडम पगार किती, पगार किती. तर पगार आहे चोवीस तास काम आहे तिथे, बावीस हजार पगार आहे, महिन्याच्या दोन सुट्ट्या आहेत, खाऊन पिऊन तिथंच राहायचं आहे, व्यवस्थित काम करायचं आहे, विश्वासू मुलगा पाहिजे. तर लवकरात लवकर कमेंट करा. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिनधास्त कमेंट करा. आणि जर तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचायला पाहिजे, तुम्हाला लवकरात सगळ्यात पहिलं जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तिथं बेल आयकॉनचं बटन आहे, तिथं क्लिक करा. म्हणजे सगळ्यात पहिला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंतच पोचेल आणि सगळ्यात पहिलं कामाची माहिती तुम्हालाच भेटेल. तर लवकरात लवकर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय, आपापली काळजी घ्या.